रामकृष्ण हरी भावांनो, आपण आलो आता चाकण आळंदी रोडवरती. तर आपल्याला जायचंय रोट्याच्या मंदिरामध्ये. एकदम जंगलामध्ये मंदिर आहे. तर जाऊ आपण आता तिकडे. हे चाकण आळंदीचा रोड आहे. तिथं बघा सगळी अशी झाडे, घनदाट जंगल आहे एकदम. मधीच आहे मंदिर आहे. हे बघा आपल्यावाली गाडी ही. असं चाललो होतं मी सहज, तर आपण जाऊ मंदिरात दर्शन घेऊ आणि नंतर तसंच जाऊ मग पुढं. आपण आलो आता मंदिरापाशी. छोटंच मंदिर आहे पण इथलं वातावरण एकदम प्रशस्त आहे. निवांत एकांत बसायला याला खूप चांगलं आहे. इथं वडाची झाडं इथं पारंब्या खाली आले. तर पहिलं एकच झाड होतं इथं मोठं आणि त्याच्या पारंब्या खाली आल्या जमिनीमध्ये, नंतरही बाकीची झालेली. इथं मूळ झाड जे आहे ते मंदिराच्या समोरच आहे, हो तुम्हाला दिसेलच आता. बघा रोटाई रोटाई माता मंदिर. बघा कसं बाहेर एकदम छान वाटतंय. ते इथं गाडी लावली मी. आता आपण मंदिराकडे जाऊ, मंदिराच्या जवळ. बघा कसं छान वाटतंय वातावरण, एकदम छान आहे.
इथं पूर्वीचं असं वडाचं झाड होतं.
आम्ही सारखं आलं की
वडाचं झाड होतं.
महिन्यातनं एखाद्या वेळेस येत होतो इथं. छान भारी वाटतं इथं आल्यानंतर. देवीचं दर्शन घे घेऊन नारळ विरळ फोडून आम्ही परत जात होतो. बघा आता जाऊ आपण मंदिरामध्ये प्रवेश करू, इथला दरवाजा उघडू, आतमध्ये शिर जाऊ. आज काय कोणी दिसत नाही वाटतंय आलेलं इथं. बघा कशी पूजा केलेली, देवीची पूजा केली, कोणीतरी पूजा करून गेले, फुलं वगैरे वाहिलेत ना. आता मी पण पाया पडतो, मोबाईल साईडला ठेवून पाया पडतो.
इथं बघा पूजेचं साहित्य आहे, तेल ही दिवा लावण्यासाठी, पाण्याची बॉटल आहे, नारळ, हा, दिवा पण चालू आहे. आता कोणीतरी येऊन पूजा करून गेले वाटतंय. चला आता बाहेर जाऊ. <clears throat> बाहेर निघल्या निघल्या उजव्या हाताला हे छोटंसं तळ आहे, झील आहे छोटं, तर ती पण बघू आपण. दरवाजा लावला आता. आता चला तिकडे जाऊ. हे फॉरेस्टच आहे. फॉरेस्टामध्ये महिला पण येतात वाटतंय वडाची पूजा करायला. चला आता आपण असंच पुढं जाऊ. पाऊस झाल्यामुळं, चिखल झाल्यामुळं जरा रस्ता थोडा खराब झालेला आहे. पाऊल रस्ताच आहे. पर्यटन पर्यटक लोक येतात कधी मध्ये इथं, पाया पडा येतात रोटायच्या. बघा आता बघू शकता तुम्ही आता कशी झील आहे इथं. ह्या तळ्यामधलं पाणी कधीच आटत नाही, उन्हाळा असो पावसाळा असो. पावसाळ्यात तर फुलच असतंय, पाणी भरलेलं असतंच. बघू शकता तुम्ही आता. बघा पूर्वीचंच बांधकाम केलेलं आहे. इथं पहिली लोक म्हणे म्हण पूर्वीचे लोक म्हणतात की इथं रोटायचे ज्यावेळेस कार्यक्रम असल, पूजा असल, त्या टायमाला स्वयंपाकासाठी इथून ह्या तळ्यामधूनच भांडी निघायची स्वयंपाकासाठी. आणि स्वयंपाक ही झाले की नंतर तिथंच ठेवायची आतमध्ये, आणि पुढल्या वर्षी तीच भांडी परत पाण्यातनं बाहेर यायची. असा इथला इतिहास इथले ग्रामस्थ लोक सांगतात. बघा कसं सुमसाम एरिया आहे एकदम, कुठं कुणाचा कालवा नाही काय नाही, एकदम निवांत आहे. चला आपण आता मंदिराकडे जाऊ आणि तसंच मग घरी जातो मग मी.
चला आता आपण काय करू, आपल्या गाडीकडे जाऊ
कसा वाटला व्हिडिओ सांगा, आवडला तर लाईक करा.
आणि दर्शन झालंय आता.
बघ, किती जंगल आहे इथं. वातावरण एकदम शांत आहे. हे फॉरेस्ट आहे. फॉरेस्टाचे झाडं बिडं बघा, किती उंच उंच झाड आहे इथं. हे झाड कशाचं आहे काय माहीत नाही. खूप प्रशस्त वातावरण आहे. हो, वडाच्या वडाच्या पारिंबा. बापरे, काय वरडत आहे काय माहिती इथं. काय होतं काय माहिती, कशाचा आवाज आला काय की तू खूप घाबरलो. आता काय करू, आता आपण घरी जाऊ. बघा किती जंगल आहे. मला पण भीती वाटते इथं. हम्म, दोघं चौघं असल्यावर बरं वाटतं, एकट्याला जरा भीती वाटते. म्हणजे एवढं सुनसान जागा जागेवरती ही. चला आता गाडी स्टार्ट करतो आणि घरी जातो. चला आता आपण गाडी चालू करू आणि घरी जाऊ. अरे बापरे, चावी पडली का काय कुठं? आहे आहे खिशामध्ये जाईल. चावी पडली तर मग तो वांदाच आहे, गाडी इथं सोडून जावं लागेल.